असले कुठले आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहेत का की जे डोळ्याच्या खालची वर्तुळं कायमसाठी घालवून देऊ शकतात?
सो त्याच्यासाठी आयुर्वेदातलं एक महत्त्वाचं औषध आहे की जे अमृता समान आहे त्वचेसाठी, ते म्हणजे शतधौत घृत. काळी वर्तुळं कधी येतात आपल्याला की जेव्हा रात्री झोपताना मोबाईलचा यूज हा सगळ्यात जास्त होत असतो किंवा आयर्न डेफिशियन्सी, हिमोग्लोबिन शरीरात कमी असेल तर त्याने सुद्धा आपल्याला डोळ्याखाली काळी वर्तुळं ही यायला लागलेली असतात. आता शतधौत घृत हे जे बनवलं जातं ते खूप शुद्ध पद्धतीने बनवलं जातं, त्याच्यामध्ये कुठलीही केमिकल्स नसतात आणि त्यामुळे त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नसतो. सो ते आपण डोळ्यांना लावलं तरी थोडं जरी डोळ्यात गेलं तरी आपल्याला त्याने त्रास होत नाही आणि तिकडच्या स्किनला मॉइश्चर मिळण्यासाठी, सुरकुत्या कमी होण्यासाठी आणि जो काळा टोन आलेला असतो डोळ्याखाली तो कमी व्हायला सुद्धा या शतधौत घृताने उपयोग होत असतो. आता हे शतधौत घृत बनवण्याची जी पद्धत आहे ना ती पण खूप वेगळी आहे. शतधौत घृत ह्याचा अर्थ काय, शत म्हणजे शंभर, धौत म्हणजे धुतलेलं आणि घृत म्हणजे तूप. सो गाईचं तूप जे असतं ते आपल्याला तांब्याच्या पात्रात घ्यायचं असतं, त्याच्यामध्ये थंड पाणी घालून ते स्वच्छ धुवायचं असतं, गोल फिरवून रोटेशन करून, हे मंथन केल्याप्रमाणे असतं. आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा शंभर रोटेशन्स करायची, आपण जे पाणी घातलेलं आहे ते काढून टाकायचं, परत पाणी घालायचं आणि परत शंभर वेळा रोटेशन करायचं. असं टोटली शंभर रोटेशन्स आणि शंभर वॉश, म्हणजे एकूण टोटल दहा हजार रोटेशन्सनी बनणारं शतधौत घृत हे एकदम क्रीमी कन्सिस्टन्सीचं बनतं. म्हणजे आपण एखादं तूप बघतो, हे आपण येलोइश बघतो, पण तयार होणारं शतधौत घृत हे शुभ्र पांढऱ्या रंगाचं असतं आणि ते इतकं मुलायम असतं की आपल्या त्वचेचे सात थर सांगितलेलं आहे त्या प्रत्येक थरात ते ॲब्झॉर्ब होतं. म्हणजे असं नाही की ऑइली स्किनवाल्यांनी लावलं तर ते चेहऱ्यावर ऑइली दिसेल का, तर ते इतकं पटकन ॲब्झॉर्ब होऊन जातं की ते कळणार सुद्धा नाही. आणि हे जे शतधौत घृत आहे हे पौर्णिमेच्या दिवशीच बनवलं जातं आणि बनवताना मंत्र उच्चार सुद्धा करणं तितकेच महत्त्वाचे असतात आणि ते आपल्या चेहऱ्यासाठी अमृतासमान मानलेलं आहे, त्वक दोषहर मानलेलं आहे. म्हणजे आपल्याला जर कुठले त्रास होत असतील स्किनचे, जळजळ होत असेल, पुरळ येत असेल, पिगमेंटेशन असेल, काळी वर्तुळं असतील, तर प्रत्येक प्रकारच्या स्किन डिसीजवर किंवा प्रॉब्लेमवर आपण त्याचा वापर करू शकतो.